गेटवे ऑफ इंडिया जे की मुंबईमध्ये स्थित आहे. तर मंडळी, गेटवे ऑफ इंडिया याच्या समुद्रामध्ये झालेल्या बोट या दुर्घटनेमध्ये तेरा जणांचा मृत्यू झाला, ज्यामध्ये तीन नौदल आणि दहा प्रवासी होते. तर ज्या बोटीचे नाव नीलकमल आहे त्या बोटीला नौदलाच्या स्पीड बोटने धडक दिली. धडकेमुळे नीलकमल बोटीमध्ये पाणी शिरले. तर याच्यात नीलकमल बोटीमध्ये पाणी शिरल्यावर त्याचं बचाव कार्य सुरू झालं. तर बचाव कार्यामध्ये नौदल, J N P T, coast guard, police आणि नागरिक मच्छीमारांच्या मदतीने एकशे एक जणाला वाचवण्यात आले. अकरा क्राफ्ट आणि चार हेलिकॉप्टरचा उपयोग करण्यात आला आणि त्यामध्ये दोन जण अद्याप बेपत्ता आहेत. तर बोटीची परिस्थिती आता कशी असेल? तर नीलकमल बोटीची परिस्थिती बोटीची परिस्थिती जर सांगायचं असेल तर त्या बोटीची क्षमता ऐंशी प्रवाशाची होती. तर त्याच्यामध्ये मात्र एकशे दहा प्रवासी, मात्र तर म्हणता येणार नाही आहे, पण त्यामध्ये एकशे दहा प्रवासी भरले गेले होते, म्हणजे आतमध्ये होते. तर तर त्यांना लाईफ जॅकेट उशिरा देण्यात आले आल्याने अनेकांना जलसमाधी घ्यावी लागली. स्पीड बोटीची स्पीड बोटीमध्ये नौदलाच्या स्पीड बोटीवर सहा जण होते, त्यापैकी तिघांचा मृत्यू झालेला आहे. तर बोटीचे इंजन टेस्टिंग सुरू होते. इंजन बिघडल्याने बोट नियंत्रण कक्षेच्या बाहेर गेल्याचा नौदला नौदलां नौदलांचा दावा आहे. तर काही प्रवाशांचा आरोप आहे नौदल अधिकारी स्टंटबाजी करत होते. तर प्रभावित कुटुंब, तर कोणत्या कुटुंबांनी कुठले आहेत? तर नाशिकमधले अहिरे कुटुंबातील तीन जणांचा मृत्यू झालेला आहे आणि वैशाली अडकणे यांच्या कुटुंबातील आठ जणांचा थरार अनुभव आहे. तर सरकारची मदत काय भेटली आहे का नाही? आता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस मृतांच्या नातेवाईकांना पाच लाख पाच लाख रुपये तर जखमींना पन्नास हजार आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या यांच्या यांच्याकडनं मृतांच्या नातेवाईकांना दोन लाख रुपये देण्यात आले. तर याची चौकशी होते का नाही आहे किंवा आदेश दिलेत का नाही आहे? तर मुख्यमंत्री आणि नौदलाने अपघातांची चौकशी करण्याचे आदेश दिले. नौदलाच्या स्पीड बोटीच्या इंजन गुणवत्तेची तपासणी केली जाणार आणि नीलकमल बोटीला बोटीच्या पण क्षमतेपेक्षा अधिक प्रवासी असल्यावरही चौकशी होणार. तर प्रवाशांचे आरोप होत आहेत की काही प्रवाशांनी नौदलावर स्टंटबाजीचा आरोप केलाय. तर नीलकमल बोटीत सुरक्षा उपायांकडे दुर्लक्ष झाल्याचेही प्रवाशांचे म्हणणे आहे. विचारणीय मुद्दा असा आहे, तर या दुर्घटनेला नेमकं जबाबदार कोणाला धरायचं आणि नौदलाची स्पीड बोट की नीलकमल बोटीवर प्रवाशांची अतिरिक्त संख्या? तर मंडळी, या संदर्भात तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आपल्या मराठी वार्ता या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि जर फेसबुक पेजवर असाल तर मराठी वार्ताला फॉलो करायला विसरू नका. हा आपलं एक नवीन यूट्यूब चॅनल आहे आणि आपल्या मराठी यूट्यूब चॅनलला मराठी वार्ता या, या नावाने यूट्यूब चॅनल आहे आणि या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि फॉलो करायला विसरू नका. नवीन नवीन अशाच घडामोडी बघण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. आणि आपल्या जर काही कामाच्या वस्तू गोष्टी यामध्ये तुम्हाला शिकायच्या शिकले शिकायला भेटला असेल तर आपल्या मित्रांना किंवा आपल्या फॅमिलीला जरूर शेअर करा.